अतिशय संवेदनशील बनलेला आहे आणि त्या मराठवाड्यात राहणारा ओबीसी जो आहे अतिशय भयभीत झाला होता. साधा शब्दही त्याला काढण्याची या ठिकाणी परमिशन नव्हती. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जसं प्रकाश अण्णा शेंडगेने राष्ट्रवादीला सोडून 2019पासून ओबीसीचं आंदोलन सुरुवात केलेलं आहे. 2019पासून ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये मराठा आरक्षण पारित झालं त्यावेळेसपासून प्रकाश अण्णा शेंडगे हे ओबीसीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये चालवतात. हे चालवत असताना पण नंतर अतिरेक झाला या 23मध्ये, त्या अनुषंगानं मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या पाठीराखण करण्यासाठी जसं आदरणीय मंत्री छगन भुजबळ साहेब आले, त्याचप्रमाणे सामाजिक संघटनेतून आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे या महाराष्ट्रात काम करतात आणि प्रकाश अण्णा शेंडगेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नांदेडच नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक ओबीसी संघटना काम करतात आणि म्हणून महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये ओबीसींचे मेळावे पार पडलेले आहेत. तर त्यांनी जी भूमिका घेतली, महाराष्ट्रातले 160 आमदार पाडायचे, केवळ 160 आमदार पाडणे हा आमचा हेतू नाही, तर आमचे लोकसभेत आणि विधानसभेमध्ये 160 आमचं बहुमत निर्माण करण्याची आम्ही भूमिका बोलत असताना घेतलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टीची निर्मिती झाली आणि ह्या निर्मितीच्या अनुषंगानं 14ला जवळपास 22 जिल्ह्यातल्या उमेदवारांची, 22 लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांची त्या ठिकाणी हे झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी दोन दोन आल्यामुळं त्यांची चर्चा करून उमेदवाराच्या अनुषंगानं ती होणार आहे. तर नांदेडमध्ये सुद्धा मला वाटतं आम्ही कालच्या 8 मार्चला बसलो होतो. त्या ठिकाणी जवळपास वेगवेगळ्या जात समूहाचे संघटनांचे जवळपास 101 प्रतिनिधी होते. त्या ठिकाणी एकच भूमिका आली की या महाराष्ट्रामध्ये ना भाजप ना काँग्रेस आघाडी ही काही ओबीसीचं रक्षण करण्यामध्ये सक्षम नाही. यांच्याशिवाय जे पार्टी, उदाहरणार्थ प्रकाश अण्णा शेंडगेंची ओबीसी बहुजन पार्टी असेल, अजून श्रावण देवरेंची पार्टी असेल, त्याच्यानंतर रासपाची भूमिका असेल, त्यांनी जर ओबीसी उमेदवार दिला, लवकर दिला तर आम्ही भूमिका घेणार आहोत. अशा प्रकारची भूमिका आल्यानंतर परत मग प्रकाश अण्णा शेंडगेंच्या अनुषंगानं बावकर साहेब असतील, टीपी मुंडे साहेब यांचे फोन आले की तुमची भूमिका, तुमचा उमेदवार आम्हाला कळवा. आम्ही त्यानंतरही लोकांमध्ये चर्चा केली, आमच्या जो समूहाचे ग्रुप असतात त्यांच्यातून उमेदवारांच्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही एकमुखानं अविनाश भोसीकरांच्या अनुषंगानं ते सगळे, आज तुम्हाला काही चेहरे दिसत नसतील, काही जणांचे बंधन आहेत, काही जण वेगवेगळ्या पार्टीत जरी असले तरी ते पण अंतर्गतरित्या ओबीसीच्या समूह रक्षणासाठी, ओबीसीच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी, ओबीसीच्या काही भूमी आमच्यापेक्षा 12 बलुतेदार जाती असणाऱ्या ज्या छोट्या छोट्या जाती असतात त्या ह्या जाती अतिशय भित्री स्वरूपाच्या, कारण त्यांना संरक्षण करणारा माणूस पाहिजे आणि ते गाव कुसामध्ये त्यांना भेटत नाही, म्हणून ते सगळे लोक आज आमच्या सोबत आहेत. कारण उद्या जर ज्या ज्यावेळेस तुम्ही जाल पत्रकार म्हणून सर्वेक्षण करायला, तर तुम्हाला ह्या सगळ्या जाती समूह निश्चितपणे ओबीसीचा उमेदवार कोण आहे या अनुषंगाने ते तुम्हाला बोलणार आहे, आम्हालाही बोलतात. म्हणून प्रकाश अण्णा शेंडगेंनी जे काय आमचा निर्णय maharashtraत आमच्या नांदेड लोकसभेसाठी घेतलेला आहे त्या अनुषंगानं आम्ही सगळे ओबीसीच्या संघटना अविनाश भोसीकरांच्या, ॲडव्होकेट अविनाश भोसीकरांच्या सोबत आहोत आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्या अनुषंगानं जे जे कामचे काम करणारे सदस्य असतील ते काम करणार आहेत.
या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकरांना आपले शब्द
या या इकडे इकडे दावडकर साहेब, नाही दावडकर काका नाही,
खुर्ची घ्या.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू, या ठिकाणी उपस्थित ओबीसीचे सर्व नेते, ओबीसीचे या जिल्ह्यामधले पूर्णपणे गेल्या 30 वर्षांपासून काम करणारे जे ओबीसी नेतृत्व आदरणीय श्री सटवाजी माचनवार सर, उपस्थित सर्व मित्र यांना मी प्रथमतः सगळ्यांना नमस्कार करतो. मला आत्ताच नुकतीच जे काही ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याबद्दल मी ओबीसी बहुजन पक्षाचं या ठिकाणी सर्वप्रथम मी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व ओबीसी संघटनांचं मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी जे माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, एक ओबीसीचा कार्यकर्ता या नात्याने नांदेड लोकसभा लढण्याच्या दृष्टिकोनातून जे मला सर्व ओबीसीच्या नेत्यांनी माझ्या जो विश्वास टाकला आहे ते नक्कीच मी त्यांचा धन्यवाद देतो आणि त्यांचा विश्वास हा पूर्णपणे करण्याचं मी त्यांना या ठिकाणी ग्वाही देतो की निश्चितच येणाऱ्या नांदेड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी एक कार्यकर्ता या नात्याने, एक उमेदवार या नात्याने मी ताकदीनिशी लढणार. ओबीसी जो नांदेड जिल्ह्यामध्ये 10 लाखाच्या वर असलेला ओबीसी आहे, या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर मागासवर्गीय बहुजन SC ST आदिवासी आहे, मुस्लिम बांधव आहेत, जे काही अन्य सर्व जे काही शोषित पीडित घटक आहेत, मग ते ओपनमध्ये असतील कोणी बाकी मागासवर्गीयामध्ये असतील, या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी या लोकसभेमध्ये उतरतोय. आपल्या सर्वांना नांदेडकरांना माहीतच आहे, 1999 पासून अगदी विद्यार्थी चळवळीपासून मी या नांदेड शहरात जिल्ह्यामध्ये सातत्यानं काम करतोय.
स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया या विद्यार्थी संघटनेमध्ये गेली 6-7 वर्ष 99 पासून मी कार्यरत होतो. मी SFIचा 2004 साली महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो होतो आणि विद्यार्थी दशेमध्ये माझ्यावर या 40-50च्या वर त्या ठिकाणी केसेस विद्यार्थी चळवळीत असताना झालेल्या होत्या. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की मी सातत्यानं या जिल्ह्यातल्या विविध प्रश्नांना घेऊन लढत आलेलो आहे. विद्यार्थी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या जिल्ह्यामधले जिल्हा मध्यवर्ती बँक बुडाले असताना इथल्या शेतकऱ्यांना घेऊन सातत्यानं मी आंदोलन केलं. आजही त्या केसेस चालू आहेत पुरावा म्हणून. इथल्या कामगारांसाठी मी सातत्यानं लाल झेंड्याच्या माध्यमातून का होईना पण वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही लढलो. आजही इथं बंद पडलेल्या साखर कारखान्याच्या कामगारांची चळवळ अनेक वर्षे मी त्या ठिकाणी संघर्ष त्यासाठी केला आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक घटकातला विषय असेल, सामाजिक विषय असतील, या सगळ्यांना मी सातत्यानं घेऊन काम केलेलं आहे. फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीमध्ये सातत्यानं मी काम केलेलं आहे, परिवर्तनवादी चळवळीत काम केलं आहे, डाव्या चळवळीतून मी पुढे आलेला कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे की नांदेडची जनता यावेळेस एक लढाऊ कार्यकर्ता, एक सुशिक्षित उमेदवार यांना निवडेल. कारण सातत्यानं या नांदेड जिल्ह्यामध्ये काही 4-5 सगळ्या सोयऱ्यांचंच राजकारण चालू आहे. इकडून तिकडं, तिकडून इकडं, सत्ता मेवण्याकडून मेवण्याकडे, पुन्हा मेवण्याकडून त्यांच्या नाताकडे, असं सगळं जे सातत्यानं चालू आहे. भाऊ एकीकडून उभा राहायची तयारी करतोय, बहीण एकीकडून उभी करायची तयारी चालू आहे. जिल्ह्यामधले प्रस्थापित लोक भाजपमधून काँग्रेसमधून, काँग्रेसमधून भाजपमध्ये अगदी कपडे बदलण्याप्रमाणेपेक्षाही गतीनं काही माणसं पक्ष बदलत आहेत, त्यांच्या निष्ठा बदलत आहेत, विचारधारा बदलत आहेत. त्यामुळे अशा ह्या भयंकर परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित नांदेडची जनता साथ देईल, पाठिंबा देईल याचा मला पूर्णपणे विश्वास वाटतो. त्या ठिकाणी मी सर्व माननीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांचं, माननीय TP Munde सरांचं, या सर्वांचं मी धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकलाय. निश्चित मी या नांदेडच्या लोकसभेमध्ये OBCचा उमेदवार म्हणून विजयाच्या दृष्टीनं ताकदीनं मी या ठिकाणी संघर्ष करणार आहे, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
या ठिकाणी आमचे हे पण आहेत, व्यंकटराव पार्डीकर साहेब उपलब्ध बसून आहेत. त्यानंतर आमचे ॲडव्होकेट प्रदीप राठोड आहेत, retired deputy engineer Ranchakar साहेब आहेत, सतीश शिंदे साहेब, OBCच्या वेगवेगळ्या अजून या ठिकाणच्या लोक उपस्थित आहेत.
काही प्रश्न असतील तर विचारा.
अजेंडा काय पक्षाचा?
पक्षाचा अजेंडा आहे भटके विमुक्त, OBC, वंचित या सगळ्या लोकांना सत्तेमध्ये गेलं पाहिजे. त्यांच्यावर जे सातत्यानं अन्याय करतायत, रातोरात GR बदलतात, OBCच्या आरक्षणाच्या संदर्भातले रात्री 12-12 वाजता GR बदलतात. आणि म्हणून जेव्हा OBCच्या लक्षात आले की आता GR बदलणाऱ्याची जे च्या विरोधात लढण्यापेक्षा आपणच GR काढणारे व्हावे, आपणच सत्तेत जावं, ही OBC पक्षाची स्पष्ट भूमिका आहे.
किती दोन तीन आलते म्हणले, कोण कोण नाव होते?
सर, नावं
नावं 2-3 म्हणजे दोनच नाव होते, एक नाही दोनच आलते आमच्याकडे.
तीन म्हणले म्हणून
एक
दुसरं कोणाचं नाव?
भांगे म्हणून होते देगलूरचे.
त्यांनी तर घोषित केली त्याची अगोदर.
हा, त्यांनी परस्पर खरं म्हणजे त्यांनी थोडासा वेट करायला पाहिजे होता. त्यांनी मध्यंतरी काँग्रेसकडे जाण्याची भूमिका काहीतरी घेतली होती वाटतं, त्याच्यामुळं आम्ही काही फारसं मग आमच्या टचमध्ये न राहता त्यांनी परस्पर उमेदवारी घोषित केली. याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही त्यांच्यानंतर कॉन्टॅक्ट नाही.
माझं सर, किती ओबीसी संघटना आपल्यासोबत आहेत? त्यांची काही नावं असतील तर एक दोन सांगा.
ओबीसी समन्वय समिती आमच्यासोबत आहे, ओबीसी जनमोर्चा आमच्यासोबत आहे, भारतीय पिछडा शोषित संघटना आमच्यासोबत आहे, त्याच्यानंतर प्राध्यापकांच्या आणि वकिलांचे जे काही स्वतंत्र संघटना आमच्यासोबत आहे, त्याच्यात ॲडव्होकेट राठोड हे काम करतात. यांच्यामध्ये प्राध्यापक मंडळीमध्ये
संघटना
संघटना आहे. आता ते कसं संघटना ॲडव्होकेटांची ह्या सगळ्या संघटना प्राध्यापकांच्या वगैरे आमच्यासोबत काम करतात.
ओबीसीचे 2-3 उमेदवार आतापर्यंत घोषित झालेत आपण, म्हणजे नेमकं आपल्यामध्ये समन्वय आहे, ओबीसी मध्ये समन्वय आहे.
आता निवडणुका आल्या की अनेक घटना घडतात आणि ओबीसी आणि वेगवेगळ्या आमच्यामध्ये जात समूह आहे मुळात, आणि त्यामुळं त्या सगळ्यांना एकत्रित करणं. नांदेडमध्ये 80 ओबीसीच्या जाती आहेत, एक नाही दोन नाही. maharashtra त जरी 380च्या आसपास असल्या तरी नांदेडमध्ये आम्ही जो सर्वे केला त्याच्यामध्ये जवळपास 80 जाती आहेत आणि त्या 80 जातींचं एकरूप करणं तेवढंसं कठीण काम आहे. एक जात समूह असेल तर ते आंदोलनाला उपस्थित किंवा अनेक प्रकारचे त्यांना सहयोग मिळतो, पण असं होत नाही की एकदम त्या जाती एखाद्या जातीचा नेता पुढे आला की दुसऱ्या जातीचा अनेक नेता त्या ठिकाणी पुढे येतो, म्हणून त्यामुळे थोडंसं आम्हाला अवघड जात आहे. पण आम्ही आमचे जे काही दोन आमचा जो काही भांगे साहेब उभे राहिले ते आमचे जवळचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं मन वळवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करूया.
नाही सर, आता एक महत्वाचा विषय असा आहे,
दुसरं कोण
हा,
कुठले?
सांगितलं नाही म्हणून
तेच भांगे.
नाही आमच्याकडून ते आले नाहीत, आमच्याकडे त्यांचा कधी
भाग्य
दोनच सांगितले मी, एक आणि ते दोनच.
कॉन्टॅक्टही झालेला नाही.
साहेब, एक असा विषय आहे की तुमचे उमेदवार अविनाश भुसेकर हे लिंगायत समाजाचे आहेत आणि सेवा जनशक्ती नावानं एक मनोहर धोंडे यांनी लिंगायत
हा, होय.
मी बोलतो,
समाजाच्या नेत्यांनी सुद्धा पक्ष स्थापन करून त्यांनी सुद्धा उमेदवारी घोषित केली. आता जर लिंगायत समाजाचे दोन उमेदवार असतील तर ओबीसीने कोण्या लिंगायताच्या मागे जावं?
मी बोलतो याविषयी.
बोला तुम्ही, तुम्हाला विचारा.
महत्त्वाचं म्हणजे ओबीसी समाज जेव्हा अडचणीत होता, ओबीसी समाज म्हणजे भयभीत होता आणि ओबीसी समाजाच्या साठी ज्यांनी बाहेर पडले आणि ज्यांनी ओबीसी समाजाला साथ दिली त्या तो उमेदवार महत्त्वाचा आहे, लिंगायत उमेदवार म्हणून महत्त्वाचा नाही. जो उमेदवार ओबीसी मेळाव्याला विरोध करत होता, ओबीसी मेळाव्याला जाऊ नका म्हणून पत्रकार परिषदा घेत होता, जो ओबीसीच्या पाठीत खंजीर मारायला फिरत होता, त्या उमेदवाराचा ओबीसी विचार करण्याचा काही संबंधच नाही ना, तो आमच्या लिस्टमध्येच नाही.
नाही, त्यांनी प्रेसमध्ये असं
हा, त्यांनी देशामध्ये अनेक, मला वाटतं एक 7,000 पक्ष स्थापन झाले आहेत, त्याचे कार्यकर्ते नेते सुद्धा ते स्वतःच असतात अनेक लोक.
त्याच्यात
मग अशा पक्षाच्या कोणीतरी ओबीसीच्या पाठीत खंजर मारणाऱ्या लोकांनी ओबीसीवर आज बोलण्याचा काही अधिकार नाहीच आहे ना. नरसिंह मेळाव्याच्या पत्रकार परिषदा काढून बघा, त्यांनी ओबीसीच्या विरोधात भूमिका घेतलेली होती, त्यामुळे तशा लोकांचा आम्ही ओबीसी विचार करत नाही.
अविनाश भाऊ, जर समजा
तरी त्यांनी डिक्लेअर केलं काल.
हां
ओबीसी आपल्या पक्षाचा विजय नाही झाला तर तुमच्यामुळे फटका कोण्या पक्षाला बसणार आहे नांदेड जिल्ह्यात?
हां,
ते विचारच करायचा नाही.
आमच्यामुळे सगळ्या पक्षांना फटका बसणार आहे आणि आम्ही निवडून येणार.
आम्ही निवडून येणार.
हे बघा, आता मी एक ओबीसीचा सामान्य कार्यकर्ता आहे, इंजिनियर लिंगापुरे. आता कसं झालेलं आहे, आपल्याला सर्व परिस्थितीची जाणीव झालेली आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जे काय आता मागच्या 5-6 महिन्यामध्ये घडलेलं आहे.
वर या 4 नंबरला लिफ्टनं. हा, सुरू झाले आता.
त्यामुळं ग्रामीण भागात आम्ही या माध्यमातून दौरे केलेले आहेत.
हो, विसावा विसावा हॉटेल विसावा.
तर ग्रामीण भागात इतका रोष आहे, इतका रोष आहे की तो रोष हा येणाऱ्या निवडणुकीत आपोआप दिसून येईल. ओबीसीवर अन्याय झालेला आहे, पण याच्यासाठी कोणी वाचा फोडण्यासाठी पुढे आलेलं नाही. होते खासदार ओबीसी, आमदार ओबीसी होते, पण ते एका दावणीला बांधलेले असल्यामुळे एका पक्षाच्या ते ओबीसीबद्दल ब्र काढत नव्हते, त्यामुळे सतत अन्यायच होत गेलेला आहे. कितीतरी मागण्या आहेत आमच्या फार पूर्वी माननीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या काळापासून की साधी ओबीसीची किंवा सर्व जाती धर्माची जातनिहाय जनगणना करा हा एक मुद्दा आहे, पण त्याच्याकडे कोणी गांभीर्यानं पाहत नाही. कारण जातनिहाय जनगणना झाली तर सर्व प्रश्न सुटतात हे त्यांना माहिती आहे, पण कदाचित ओबीसी उद्या डोईजड होईल या हेतून ते जातनिहाय जनगणना उगं लोकसभेमध्ये म्हटलं जातं, इलेक्शन आल्यानंतर लॉलीपॉप दाखवला जातं, ओबीसीच्या मागण्याकडे मागण्या मंजूर करायचं दाखवलं जातं, पण इलेक्शन संपल्यानंतर ओबीसीचे जे प्रश्न आहेत तसेच राहतात. कारण आम्हाला आता 6 महिन्यापासून वर्षापासून चाललं की ओबीसीचे वसतिगृह होणार, वसतिगृह करणार, अमुक दिली, पण एक साधा अहवाल काय जातो जिल्हाधिकारी कार्यालयाकडून की ओबीसीच्या वसतिगृहासाठी जागा उपलब्ध नाही. किती शर्मेची बाब आहे. म्हणायचा अर्थ की इतका मोठं सगळं काही शासनाचे, मला माहिती आहे मी पाटबंधारे विभागात होतो, इरिगेशनचे मोठे मोठे कॉलन्या आज त्या ठिकाणी काहीच कामं नाही, तिथं इतक्या जागा रिकाम्या आहेत, पण शासनाला यांच्याकडून अहवाल तसं पाठवावा म्हणून दबाव असतो.
हो
साहेब, आता इलेक्शनचा आहे सीझन,
नाही नाही सांगायलो, नाही नाही ओबीसीवरचे अन्याय सांगायलो. महत्वाचं म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी आहेत.
मला
हा, बोला.
हां
तर मग आता एकच निर्धार आहे, नांदेडचा ओबीसी खासदार,
इलेक्शनच्या अनुषंगानं
हा,
ओबीसीचा निर्धार, नांदेडचा ओबीसी खासदार.
कोण्या पक्षासोबत टाईप होणार आहे का आपलं काही?
एक प्रश्न आहे
सर,
सर,
भोसीकरजी, एक प्रश्न आहे की वंचित आघाडीचे
तुमच्या नायगावच्या सभेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही बोलवलं होतं.
वंचित आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर आणि शिंदे साहेबांच्या युतीच्या संदर्भात दोन बैठका झाल्या.
झालंय.
जर युती जर झाली आणि जर प्रकाश आंबेडकर साहेबांनी दुसरा उमेदवार जर दिला तर तुमची काय भूमिका आहे?
नाही, आमचे सातत्यानं श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी सातत्यानं आमची चर्चा चालू आहे आणि त्यांचं अजून ते इंडिया आघाडीचा ती बातचीत पूर्ण झालेली नाही. ते जर त्यांचं तिकडून जर त्यांचं युती नाही झाली तर निश्चित आमच्यासोबतच साहेब म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी हे एकत्रच लढणार आहे.
आम्हालाच देणार.
त्यामुळे आमची युती निश्चित ठरलेली आहे. फक्त एवढंच की ते तिकडचा विषय अजून क्लिअर न झाल्यामुळे आम्ही थांबलेलो आहोत थोडंसं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सातत्यानं आम्ही संपर्कात आहोत.
आपल्याला काही शब्द दिले का बाळासाहेबांनी?
मला इथं बोलता येणार नाही, पण पक्षाचे जे वरिष्ठ आमचे प्रकाश अण्णा शेडगे साहेब आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं सातत्यानं दोघांमध्ये संवाद आहे आणि निश्चित आमचा प्रयत्न आहे की आदरणीय आंबेडकर साहेब ही आम्हाला इथं जर आमची युती झाली तर इथं जागा आम्हाला पाठिंबा देतील.
ओबीसीचा जो आपण सांगताय, पण इतर ओबीसीचे जे उमेदवार झाले, तुमच्या ओबीसी मध्ये दुफळी निर्माण होणार नाही? त्यांच्याशी समन्वय करून एकच ओबीसीचा उमेदवार जर दिला तर अधिक शक्ती लागेल त्याच्यासाठी.
सर, मराठा समाज 500 फॉर्म भरणार आहे आणि काय असं एखाद 2-4 फॉर्म एक्स्ट्रा आले तर काय प्रॉब्लेम नाही आहे, काय अडचण आहे. लोकशाहीमध्ये 2-4 फॉर्म असतात इकडे तिकडं, त्याचा एवढा आम्ही लक्ष देणार नाही सर त्याच्यासाठी. अनेक जण आता मराठा समाजात 4-4 उमेदवार 5-5 उमेदवार असतात, ते त्यांनी कधी चिंता करत नाही. तर आम्ही ओबीसीतले एवढं, आम्ही तर 10.5 लाख आहोत, ते तर 2.5 लाख आहेत, त्याच्यात 4 असले तर ते घाबरत नाहीत. आम्ही तर 10.5 लाख आहोत, त्यामुळे आम्हाला 2-4 फॉर्म काही प्रॉब्लेम येणार नाही.
आणि ओबीसी बहुजन पक्ष निघाल्यामुळे आम्हाला कशाच प्रकारची भीती नाही. ज्या ज्या गावाला आम्ही जाऊ त्या त्या ठिकाणी आमचा आधार कोण मजबूत.
महाराज, तुम्ही कोणासोबत असणार आहे?
तुम्ही कोणासोबत आहे कारण तुमची चौथी बैठक आहे
तुमचे 3 उमेदवार झाले आतापर्यंत.
ते सांगतो तुम्हाला, सांगतो ते पण सांगतो तुम्हाला मी, तुम्हाला ते का सांगतो मी, मला निरोप आले आणि काल त्यांना बोललो मी अपघाताने आलो, इथं माझ्या ओळखीचं कोण दिसलं नाही.
क्लिअर करा, क्लिअर करा, क्लिअर करा, क्लिअर. त्यांनीच बोलतील.
10-12 जण पाहतो आम्ही, एकच चेहरा माझ्या ओळखीचा, पण मला सांगतो तुम्हाला, नाही मी बोलताना बोललो,
नाही नाही, तुमचा वारंवार अपघात का व्हायला?
नाही, बोल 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 बोल.
मी पण बोलताना ऐका तुम्ही, मी माझ्या बोलताना एकच बोलल्या ठिकाणी जो आणि तसं नाही, समन्वय साधत असताना
नाही हो, तुमचा वारंवार अपघात का व्हायला? दोघे सोबत होता.
नाही, त्यांनीच करतील क्लिअर, त्यांनीच.
एकच उमेदवार आहे ना. नाही नाही नाही, मी संघटनेमार्फत आलो आज. मी मला त्या दिवशी मला रोखून घेतलं, माझी तळमळ काल खूपच
नाही, आता याच्या पुढे महाराज जाणार नाहीत. काही
नाही हो
माझ्यामध्ये काल आमची बाईट होती,
गोष्टी कसं नाही आले होते.
सर,
ते तेव्हा त्या मताचं मी केव्हाच नाही
ते काय अपघात होते का धोंडे सरांसोबत,
नाही नाही हरकत नाही, कारण का त्या पहिल्या भानगडीचा
नाही नाही, हा
एकच सांगा, आता अविनाश भोसेकर यांना उमेदवारी
यांचाच प्रचार आमचा चालू आहे, बिलकुल प्रश्नच नाही. मी त्यांच्यासोबत जाणार नाही. हो, यांच्या तुम्हाला सांगतो, जेव्हा 8-10 दिवसापूर्वी डिक्लेअर झालं होतं तेव्हापासून चालू आहे.
थांब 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 थांब
नाही नाही, एकच उमेदवार ओबीसी नेते म्हणजे आमचे अविनाश भोसीकर,
तर तुमचं नाव काय महाराज?
हा,
नाव काय यांचं?
गोडसे गोडसे रामेश्वर गौड, राहणार बार.
रामेश्वर गोडसे, रामेश्वर गोडसे.
काय आहे की ओबीसी बांधव जो आहे तो असंघटित असल्यामुळे त्यांचा म्हणजे दिशाभूल करणे, कन्फ्युजन करणे असे सातत्यानं प्रयत्न अनेक लोक करतात. आता अनेक लोक ही प्रस्थापित मंडळी सातत्यानं आमच्या ओबीसी बांधवांना गोंधळलेल्या अवस्थेमध्ये टाकण्याचा, त्यांना संभ्रमित करण्याचा हा सातत्यानं प्रयत्न करतात. पण आता ओबीसीच्या लढ्यासाठी स्पष्टपणे ज्यांनी पूर्ण लढा लढला राज्यभर ते आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे आणि बाकीची त्यांची सगळी ओबीसीची टीम, त्यामध्ये प्रत्येक समाजाचा नेता त्यामध्ये सामील झालेला आहे आणि त्या सगळ्या समूहाने एकत्रित येऊन ओबीसी बहुजन पक्ष स्थापन केला आहे. त्यामुळे आता ओबीसी कुठेही चलबिचल होणार नाही, कुठेही गोंधळी अवस्था जाणार नाही, कारण ओबीसीसाठी एक हक्काचं व्यासपीठ आम्हाला आता तयार झालेलं आहे. त्यामुळं सर्व ओबीसी प्रकाशअण्णा शेंडगेच्या मागे आहे.
जर तुम्ही समन्वय साधला या बाकी ओबीसी तर फरक पडेल.
नाही, माझा प्रयत्न असणार आहे, माझा सगळ्यांशी प्रयत्न असणार आहे, प्रयत्न करणार आम्ही.
धन्यवाद. जय ओबीसी.
सगळ्यांचे धन्यवाद करतो. थोडं थोडं कृपया कृपया सगळ्यांनी नाश्ता करून जा.